नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. इथे मी आज ना कुळथाचं पीठ आहे ना त्याची आमटी करते, म्हणजेच पिठी भात. झटपट पण होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, नवीन जर असाल तर हे चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर चला रेसिपीला मी इथे सुरुवात करते. इथे मी पिठी घेतलेली आहे, म्हणजेच कुळथाचं पीठ आहे हे. इथे मी एक पॅकेट बाजारातून घेऊन आलेली आहे. तर हे मी सर्वात आधी ना कैचीने कापून घेते आणि आपल्याला प्रमाण कोणतं घ्यायचं ते बघूया. तर हे बघा, इथे मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये छोटीशी वाटी आहे, म्हणजे साधारण दोन मोठे चमचे ना याच्यात ती पिठी बसेल तेवढी वाटी आहे. तर इथे बघा मी तेवढं पीठ घेतलेलं आहे कुळथाचं, यात पातेल्यामध्ये घालून घेते. थोडंसं कुळथाचं पीठ आहे ना अजून घेणार आहे मी बघा थोडंसं, कारण व्यवस्थित काटोकाट ती वाटी भरून मी इथे पीठ घेतलेलं आहे. आता इथे बघा मी चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेते आणि पाव चमचा हळद घालून घेते. याच्यामध्ये ना थोडासा मालवणी मसाला घालणार आहे. मी इथे ही पिठी आहे ना मालवणी पद्धतीने करते. तर हे बघा थोडंसं पाणी घालून सगळ्यांना गुठळ्या मोडून मोडून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा यात जे आपण मसाले वगैरे घातलेत ते छान मिक्स पण होतील आणि गुठळ्यासुद्धा मोडून होतील. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला यात पाणी वाढवायचं आहे. साधारण एक दीड ग्लास मी इथे पाणी घालून सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता पिठी करायला घेऊया. ही पिठी आहे ना खायला खूप पौष्टिक आहे आणि त्यामुळे झटपट पण होते आणि सहज पटकन खायचं असेल काय तर भूक लागली असेल तर ही करतासुद्धा लवकर येते. तर बघा इथे मी काय केले, पातेलं ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेतलं. वेगळी कोणती कढई भरायला नको आहे म्हणून यातच मी कुरडई तळून घेते, म्हणजे पिठी भातासोबत तोंडी लावायला आपल्याला इथे होईल. तर इथे बघा मी कुरडई तळून घेतलेली आहे आणि यातलं जे तेल आहे ना त्यातलं कमी करून घेतलं, पिठीला जास्त तेल घालायचं नसतं. तर हे बघा याच्यामध्ये मी काय केलं आता जिरं घातले पाव चमचा आणि दोन मोठ्या मिरच्या आहेत त्या कापून चिरून छान घातलेल्या आहेत. लसूण घातला आहे बघा सहा ते सात पाकळ्या, फक्त तो टेचून घेतला आहे मी, हलकं परतून घेते, लसूण छान लाल करून घेते. आता यामध्ये बघा कढीपत्ता घातला आहे आणि एक छोटासा कांदा बारीक चिरून मी यामध्ये घातला आहे. यात खूप कमीत कमी साहित्य लागतं आणि चविष्ट तर खूप लागते. तर मला ही झटपट होणारी पिठी खूप आवडते. आता पातेल्यात जे आपण पिठी पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेली ती जरा हलवून घ्यायची, कारण तळाला सगळं पीठ बसून जातं. छान असं हलवून पिठी याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे, म्हणजेच कुळथाचं पीठ जे आहे ते सोडून घ्यायचं आहे. हे बघा हे आता पातळ दिसते ना, थोड्या वेळाने शिजले की थोडं घट्ट होत जाईल.
आता पातेल्यामध्ये थोडंसं जे लागली होती पिठी ती मी काय केलं आहे, थोडं पाणी घालून त्यामध्ये याच्यात ॲड करून घेतलं आहे. आता हे बघा उकळ आलेली आहे. मीडियम गॅस ठेवला आहे, थोडं हलवून बघायचं. घट्ट होत असेल तर थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि जर मीठ कमी वाटत असेल तर चाखून बघायची. इथे मीठ व्यवस्थित आहे. आता हे बघा एक तीन ते चार मिनटं फक्त शिजवली चमच्याने अधूनमधून हलवत. तर हे बघा मस्त अशी पिठी इथे आपली तयार आहे. खूप छान सुगंध येतोय पिठीचा. फक्त तीन ते चार मिनटं शिजवली आणि मस्त अशी पिठी झालेली आहे. गॅस बंद करून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घातली. गॅस बंद केल्यावर कोथिंबीर घालायची, छान अजून सुगंध येतो. इथे मी मुलासाठी ताट वाढायला घेतलं आहे, त्याला आधी मी वाढून देते. हे बघा मस्त पिठी भात इथे आपला तयार आहे. सोबत मी कुरडई तळलेली तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर हे व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.